व्हाईट चॅपेलचा अज्ञात मारेकरी. लंडनच्या व्हाईट चॅपेल या गरीब वस्तीतील 1888चा हिवाळा. गरिबी आणि गुन्हेगारीने आधीच हैराण असलेल्या या भागात दहशत पसरली होती एका उलट्या काळजाच्या मारेकऱ्याची. तो धुकं चिरत वेगाने कुठूनसा उगवायचा, आपल्या सावजावर वर्मी घाव घालायचा आणि कुठलीही खूण मागे न सोडता गायब व्हायचा. त्याला कधीच कुणी पाहिलं नाही, पकडणं तर दूरच, पण त्या काळी त्याचं नावही ऐकलं तरी लोक चळाचळा कापत. तो होता jack the ripper. तो नेहमी महिलांचेच बळी घ्यायचा. अशा महिला ज्या गरीब आहेत आणि जगण्यासाठी स्वतःचा देह विकण्या वाचून ज्यांच्याकडे दुसरा पर्याय नाही. लंडन पोलीस, खाजगी गुप्तहेर, वृत्तपत्रांचे वार्ताहर आणि सामान्य जनता सर्वच त्याच्या रक्तरंजित कारवायांनी हैराण झालेले. पूर्ण लंडनमध्ये घबराट पसरलेली. असा हा क्रूरकर्मा jack the ripper नेमका होता तरी कोण? चला जाणून घेऊ. पहिला बळी मेरी ॲन निकोल्स. लंडनच्या या दुःस्वप्नाची सुरुवात झाली ऑगस्ट 31, 1888 रोजी मेरी ॲन निकोल्सच्या निर्घृण हत्येपासून. तिचा मृतदेह बक्स रो भागात सापडला. आपलं काम आटपून रात्री घरी निघालेल्या एका कामगाराला पथदिव्यांच्या अंधुकशा उजेडात गारठलेल्या रस्त्यावर मेरी ॲन निर्जीव अवस्थेत पडलेली सापडली. त्या काळी व्हाईट चॅपेल भागात शरीर विक्रय करणाऱ्या स्त्रियांची हत्या होणं ही काही नवीन गोष्ट नव्हती. लंडन त्यावेळी आजच्या इतकं प्रगत, सुसंस्कृत आणि श्रीमंत शहर नव्हतं. इंग्लंडच्या निरनिराळ्या भागातून कामाच्या शोधात आलेल्या श्रमिकांची ही संमिश्र वस्ती होती. गुन्हेगारीला ऊत आला होता. अशा वेळी कुंटणखाने चालवणाऱ्यांची मक्तेदारी, त्या स्त्रियांच्या आपापसातील कुरबुरी, पैशांवरून गिऱ्हाईकासोबत झालेला तंटा अशा कारणांनी वर्षातून एखादीचा बळी जातच असे. व्हाईट चॅपेलवासियांना याची सवयच होती. पण मेरी ॲनच्या मृतदेहाची अवस्था पाहून हे नेहमीपेक्षा वेगळंच भयंकर प्रकरण आहे हे सर्वांना कळून चुकलं. मारेकऱ्याने तिचा गळा असा चिरला होता की मुंडकं धडापासून जवळपास वेगळं झालेलं. तेवढं करूनही त्याचं समाधान झालेलं दिसत नव्हतं की त्याने तिच्या पोटात चाकू खुपसून आतडी बाहेर काढली होती. कौर्याचा हा कळस पाहून पोलीसही चक्रावले.
हे सर्व रागाच्या भरात अचानक घडलेलं नसून खुन्याने अगदी सफाईने काम केलंय. तो सराईतपणे चाकू चालवू शकतो. या हत्येचं त्याने आधीच नियोजन केलं असणार असा अंदाज पोलिसांनी लावला. स्थानिक वर्तमानपत्रांनी सनसनाटी बातम्या छापल्या. लंडनच्या अतिपूर्वेकडच्या व्हाईट चॅपेल परिसरात गोठलेल्या रात्री धुक्यातून एखादा राक्षसच वावरतोय असं चित्र वर्तमानपत्रांनी रंगवलं आणि जॅक the रिपरची दहशत लंडनच्या घराघरात पोचवली. हत्यासत्र सुरूच. दुसरा बळी ॲनी चॅपमन. मेरी ॲनच्या हत्येनंतर फक्त 8च दिवसांनी सप्टेंबर 8, 1888 या दिवशी आणखी एक मृतदेह हॅनबरी स्ट्रीटवर सापडला. दुर्दैवी ॲनी चॅपमन आपल्याच रक्ताच्या थारोळ्यात निश्चल पडलेली आढळली. तिचाही जीव गळा चिरूनच घेतला होता. पण यावेळी खुन्याने कौर्याची पुढची पायरी गाठली होती. त्याने तिचे पोट चिरून आतील एक एक अवयव बाहेर काढून ठेवला होता. दोन्ही हत्येंमध्ये साधर्म्य होतं. खुन्याने जीव घेण्यासाठी आणि मृतदेहाची विटंबना करण्यासाठी अगदी सफाईदार वार केले होते. त्यामुळे खुनी एखादा सर्जन किंवा खाटीक असावा अशी अफवा पसरली. खळबळ वाढली. लंडनच्या श्रीमंतांना शहर असुरक्षित वाटू लागलं. त्यांनी पोलिसांवर खुन्याला पकडण्यासाठी दबाव टाकला. पण जॅक the ripper कुठलेच पुरावे, साक्षीदार मागे सोडत नव्हता. मागे उरत होते ते फक्त मृतदेह, छिन्न विछिन्न झालेले. मग पोलीस तरी काय करणार? नरकातून आलेला संदेश. नावाचा उगम. सप्टेंबर 1888च्या मध्यापर्यंत लंडनच्या वर्तमानपत्रांचे रकाने या हत्यांच्या बातम्यांनी उतू जाऊ लागले. संपूर्ण शहरात खुनाशिवाय दुसरा विषयच नव्हता. लंडनला भयाची लागण झालेली. पोलीस रोज नव्या संशयितांना पकडत होते. आणि त्यानंतर सुरू झाला धमकीवजा पत्रांचा सिलसिला. त्यातील काही बनावट होती, पण काही पत्रांकडे मात्र दुर्लक्ष करणं शक्य नव्हतं. आणि एक दिवस सेंट्रल न्यूज एजन्सीला ते कुख्यात पत्र मिळालं, ज्या पत्राची सुरुवात डिअर बॉस असं लिहून केली होती. हे पत्र म्हणजे लंडन पोलिसांना चपराक होती. त्यात लिहिलेलं, तुम्ही खुन्याला पकडलत असं रोज ऐकत असतो मी, पण खरं तर तुम्हाला अजून मी कोण हे कळलेलं देखील नाही. मला माझं काम आवडतं आणि मी ते पुन्हा सुरू करेन. तुम्हाला लवकरच माझ्या नव्या मजेशीर खेळाची बातमी मिळेल. खाली स्वाक्षरी होती, जॅक the ripper. वर्तमानपत्रांनी साहजिकच हे छापलं.
भयग्रस्त वातावरणात लोकांना कुजबुजायला एक नाव मिळालं. असं नाव जे पुढे कितीतरी दशके लोकांच्या स्मरणात राहिलं, जॅक the ripper. दुहेरी हत्याकांड, एलिझाबेथ स्ट्राईड आणि कॅथरीन ॲडोज. दोनेक आठवडे काहीच घडलं नाही, परंतु महिना अखेरीस म्हणजेच 30 सप्टेंबरच्या रात्री लंडन पुन्हा एकदा हादरलं. यावेळी त्या अज्ञात माथेफिरूने दोघींचा बळी घेतला होता. यातील पहिली दुर्दैवी स्त्री होती एलिझाबेथ स्ट्राईड. डटफिल्ड्स यार्ड इथे तिचा मृतदेह सापडला. गळा चिरूनच हत्या करण्यात आली होती तिची, पण मृतदेह तितकासा छिन्न विछिन्न नव्हता. याचा अर्थ रिपरने आपलं काम पूर्ण करण्याआधीच कुणाची तरी चाहूल लागली आणि त्याला पळावं लागलं. त्यानंतर फक्त पाऊण तासांनी आणखी एक मृतदेह सापडला. मीटर स्क्वेअर परिसरात आढळलेला कॅथरीन एडोजचा मृतदेह पाहण्यालायक उरला नव्हता. कदाचित एलिझाबेथ स्ट्राईडच्या मृतदेहाची विटंबना न करू शकल्याचा राग त्याने कॅथरीन एडोजच्या मृतदेहावर काढला होता. कॅथरीनचा गळा चिरल्यानंतर रिपरने तिचा चेहरा फाडला. अत्यंत सफाईने वार करून किडनी बाहेर काढून ठेवली. याने एक गोष्ट सिद्ध झाली की जॅक the ripper फक्त खुनी नाही, तो एक उलट्या काळजाचा माथेफिरू आहे, ज्याला मृतदेहांची चिरफाड करण्यात आसुरी आनंद मिळत होता. कॅथरीनच्या मृतदेहापासून जवळच काही वस्तू सापडल्या. एक तिचा रक्तरंजित ॲप्रन, तर दुसरा खडूने लिहिलेला कोड्यात टाकणारा संदेश. The Jews are the men that will not be blamed for nothing. या संदेशाचे आतापर्यंत अनेक अर्थ काढण्यात आले. लंडनमधील काही कट्टर कॅथलिकांनी जॅक the ripper समजून एका ज्यू खाटिकाला मारहाण करून यमसदनी धाडलं होतं. तेव्हा ज्यू धर्मीय पुरुषांचा या हत्याकांडाशी काही संबंध नाही असं त्याला सांगायचं असेल, किंवा मग तासाभरापूर्वी एलिझाबेथ स्ट्राईडचा मृतदेह चिरफाड न करता घाईघाईने सोडून जाण्यामागे तिथे अचानक आलेले ज्युईश तरुणच कारणीभूत असतील. पोलिसांचा ससेमिरा त्यांच्या मागे लागू नये म्हणून तो चेतावणी देत असावा. या संदेशामुळे लंडनमध्ये धार्मिक दंगल घडू नये म्हणून वर्तमानपत्रांना कुणकुण लागण्याआधीच पोलिसांनी संदेश खोडून टाकला. पण तपास भरकटू नये आणि खुनाचे श्रेय आपल्यालाच मिळावे यासाठी जॅकने लिहिलेला संदेश त्याच्यातील बेरकीपणा दाखवून जातो. शेवटची हत्या, मेरी जेन केली.
मागील दुहेरी हत्याकांडाने थरारलेले लंडन जबरदस्त भीतीच्या छायेखाली वावरत होते. सभ्य घरातील स्त्रियांनी दिवेलागण झाल्यावर बाहेर पाऊल ठेवणंच बंद केलेलं. पण ज्यांचं घरच देहविक्रीवर चालतं त्या स्त्रिया किती काळ घरी राहणार? आणि सर्वात भयंकर हत्येची रात्र उजाडली. ऑक्टोबर शांततेत गेला होता. लोक किंचित बेफिकीर झालेले. पण नोव्हेंबर 9, 1888 रोजी मिलर्स कोर्ट येथील छोट्याशा खोलीत मेरी जेन केलीचा मृतदेह सापडला. बंद जागेत सापडलेला हा पहिलाच बळी. असं करण्यामागे एक कारण होतं. त्याला मृतदेहावर कोरीव काम करताना कुणाचाही व्यत्यय नको होता. म्हणूनच ही हत्या सर्वात अधिक भयंकर होती. केलीचं शरीर ओळखण्यापलीकडे गेलेलं. तिचा चेहरा चिरलेला होता. पोट फाडून आतील इंद्रिय खोलीभर पसरलेली, काही तिच्या जवळच नीट मांडलेली. हृदय व इतर काही भाग गायब होता. कुणीही इतक्या निर्घृणतेची कल्पनाच करू शकत नाही. पोलीस चक्रावून गेलेले. जर ते त्याला खुलेआम हत्या करताना पकडू शकले नव्हते, मग बंद खोलीत खून पाडले तर कायच पकडणार? त्यांच्यावरील दबाव वाढत चाललेला. पुढील हत्या याहून भयंकर असेल अशी चर्चा होती. पण काही आठवडे, मग महिने, नंतर वर्ष उलटून गेलं तरी काहीच घडलं नाही. जॅक the ripper जसा अचानक अवतरला तसाच गायबही झाला. तपास आणि परिणाम. पुढील काही महिने लंडनमध्ये दहशत कायम होती. पण नवे मृतदेह सापडले नाहीत. खुनी मेला, पळाला की त्याला पकडून दूर तुरुंगात धाडलं गेलं काही कळेना. पोलिसांनी शेकडो जणांना ताब्यात घेतलं, जबानी घेतली, उलट तपासण्या केल्या, शेकडो सुगाव्यांचा पाठपुरावा केला. पण या प्रकरणात कधीच कुणाला अटक झाली नाही. तर्क खूप होते. काही म्हणायचे तो एक श्रीमंत सर्जन आहे. काहींना तो राजघराण्यातील कुणी माथेफिरू वाटला. काहींना जॅक the ripper तो नसून ती आहे असाही संशय होता. संशयितांमध्ये मांस विकणाऱ्या स्थानिक खाटकांपासून सर्जन असलेले डॉक्टर मॉन्टेग्यू ड्र्यूट, आरोन कॉसिमिन्स्की आणि फ्रान्सिस टम्बल्टी अशा उच्चभ्रू लोकांचाही समावेश होता. पोलिसांनी सर्वांची कसून चौकशी केली, पण एकही पुरावा कुणाही विरोधात सापडला नाही. अनेक वर्षे लोटली. व्हाईट चॅपेलच्या धुक्यात जॅक the रिपरची दहशत हळूहळू विस्मरणात गेली. तो कोण होता? त्याने इतके निर्घृण हत्याकांड का घडवले? तो अचानक कुठे नाहीसा झाला हे कुणालाच ठाऊक नाही. लंडनच्या इतिहासात जॅक the ripper एक अघोरी दंतकथा बनून राहिला.
अनेकदा अनेकांनी प्रयत्न करूनही जॅक the ripper कोण होता याचा छडा लावता आला नाही. या सत्यकथेवर अनेक गुन्हेगारी कादंबऱ्या लिहिल्या गेल्या, सिनेमे बनले, नाटके गाजली, परंतु जॅक the रिपरचं गूढ उकललंच नाही. जॅक the रिपरने घडवलेलं हत्याकांड ही कल्पोकल्पित कथा नसून सत्य आहे. एक काळं सत्य की काही मनुष्यरूपी राक्षस आपल्यातच राहून हैदोस माजवतात आणि कधीच पकडले जात नाहीत. उलट समाजातील बेपर्वाईच्या धुक्याआड ते दबा धरून बसलेले असतात आपला पुढील बळी टिपण्यासाठी. मग कोण असेल हा जॅक the ripper? तो का पकडला गेला नाही? प्रोफेसर आणि नाईन घोस्ट त्या काळी असते तर त्यांनी सोडवली असती का ही केस? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका प्रोफेसर chetan ghanekar. झपाटलेले किस्से या नव्या सदरातून जगभरातील विचित्र आणि भयंकर घटना, दंतकथा आणि अर्बन लिजंड्स तुमच्यापर्यंत आणणार आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपली दुनियादारी बनणार आहे आता एक परिपूर्ण चॅनल, म्हणजेच कथा मालिकांसोबत कविता व्लॉग्सच्या माध्यमातूनही लवकरच तुमच्याशी भेट होईल. तेव्हा चॅनल जॉईन करायला विसरू नका. जय हिंद, जय.